आरक्षणाच्या मागणीसाठी मोर्चा मागच्या काही दिवसात सतत दिसणारे हेडलाईन आधी मराठा बांधवांनी केलेलं आंदोलन त्यानंतर ओबीसी बांधवांनी केलेली मागणी आणि आता बंजारा समाजानं काढलेला मोर्चा यामुळे आरक्षणाच्या मागणीसाठी मोर्चा ही हेडलाईन पुन्हा दिसू लागली आहे बंजारा समाजानं बीड आणि जालन्यामध्ये मोर्चे काढले त्याला आमदार खासदारांनी पाठिंबा दिल्याच्याही बातम्या आल्या आमदार धनंजय मुंडे बीडमधल्या मोर्चात उपस्थित राहिले मोर्चांना प्रचंड गर्दी सुद्धा जमली आता बंजारा समाजाची मागणी काय तर बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी बंजारा समाजानं हैदराबाद गॅझेटमधल्या नोंदींचा संदर्भ दिलाय आता एस टी प्रवर्गामध्ये समावेश करावा ही बंजारा समाजाची मागणी आजची नाही या मागणीला मोठा इतिहास आहे पण बंजारा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न नेमका आहे काय तो कधीपासून प्रलंबित आहे आणि बंजारा समाजाचा इतिहास नेमका काय आहे पाहूयात या व्हिडिओमधून नमस्कार मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडून सगळ्यात आधी बघूयात बंजारा समाजाची आरक्षणाची मागणी नेमकी काय आहे तर सध्या मराठा आरक्षणासाठी हैदराबाद गॅजेट लागू करण्यात येत असेल तर त्याच गॅजेट मधल्या नोंदींचा आधार घेऊन बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं ही सध्याची मागणी पण या मागणीची सुरुवात झाली होती इंदिरा गांधी पंतप्रधान असतानाच इंदिरा गांधी यांच्या कालखंडात धनगर आणि बंजारा यांना देशव्यापी आरक्षण मिळावं या मागणीने जोर पकडला या समाजातील नेत्यांच्या सततच्या प्रयत्नांमुळे धनगर आणि बंजारा यांना अनुसूचित जमातीमध्ये सवलती मिळाव्यात यासाठी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी एकोणीसशे सदुसष्ट मध्ये आणि एकोणीसशे बहात्तर मध्ये संसदेमध्ये एक विधेयक आणलं पण त्यावेळेस संसदेतील काही आदिवासी असलेल्या खासदारांनी या विधेयकाला विरोध केला आणि बंजारा समाजाला आदिवासींचा दर्जा देण्याबाबतचे विधेयक संयुक्त समितीकडे पाठवण्यात आले मग संयुक्त समितीनं भारतभर दौरा करून आपला अहवाल सरकारला सादर केला या अहवालामध्ये धनगर आणि बंजारा हा समाज अनुसूचित जमातीसाठी असलेले निकष पूर्ण करत आहे आणि त्यामुळे या समाजाला अनुसूचित जमातींमध्ये सवलती देण्यास हरकत नसावी असं निरीक्षण नोंदवण्यात आलं त्यानुसार एकोणीसशे शहात्तर साली हे विधेयक लोकसभेत सादर झालं पण ज्या दिवशी विधेयक चर्चेसाठी येणार त्याच्या आदल्याच दिवशी लोकसभेतल्या आदिवासी समाजाच्या बेचाळीस खासदारांचं शिष्टमंडळ इंदिरा गांधी यांना भेटलं आणि त्यांनी या विधेयकाला कडाडून विरोध केला त्यांच्या या विरोधामुळे बंजारा आणि धनगर समाजाला अनुसूचित जमातींमधून आरक्षण देण्याबाबतचं विधेयक मागे घेण्यात आलं त्यानंतरही धनगर समाजाने एसटी प्रवर्गामधून आरक्षण मिळावं ही आपली मागणी कायम ठेवली आणि त्यासाठी नेटाने लढा दिला दुसऱ्या बाजूला बंजारा समाजाची मागणी काहीशी मागे पडली अर्थात अधूनमधून हा मुद्दा चर्चेत आला समाजातल्या काही अभ्यासकांनी बांधवांनी कोर्टाचीही पायरी चढली पण या मागणीला लढ्याचं स्वरूप आलं नव्हतं पण आता मात्र बंजारा समाजानं जालना आणि बीडमध्ये मोर्चे काढत आंदोलनाची हाक दिली आहे त्यांना लोकप्रतिनिधींचा पाठिंबाही मिळतोय त्यामुळे येत्या काही दिवसात ही मागणी आणखी जोर धरणार हे नक्की आहे पण बंजारा समाजाचं राजकीय महत्व मोठं आहे दोन हजार बाराच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात बंजारा समाजाची लोकसंख्या सत्तर लाखांपेक्षा जास्त आहे लोकसंख्येचा आकडा राजकीय प्रभाव या सगळ्या गोष्टी पाहता एक प्रश्न साहजिकच पडतो तो म्हणजे बंजारा समाजाचा इतिहास काय तर गोर बंजारा किंवा लमान म्हणून ओळखला जाणारा हा समाज देशभरात विखुरलेल्या तांड्याने फिरून आपला उदरनिर्वाह करणाऱ्या बंजारा समाजाचे धागेदोरे मिळतात हडप्पा संस्कृतीपासून साधारण एकोणीसशे एकवीस साली हडप्पा आणि मोहेंजोदारो इथं सिंधू संस्कृतीचा शोध लागला उत्खननात सापडलेल्या वस्तूंवरून हे लक्षात आलं की त्या काळी व्यापार हा लेन देनवर चालायचा हा व्यापार बैलांवर माल लादून केला जायचा हे व्यापारी म्हणजे आजचे गोर बंजारा वाणिज्य करणारे म्हणून त्यांना वनज म्हणत त्यातूनच बंजारा या शब्दाची उत्पत्ती झाली असावी असं म्हणतात आजही बंजारा स्त्रियांचे वेगवेगळे काचांचे मण्यांचे दागिने आणि पोशाख पाहिला की त्यांचा सिंधू संस्कृतीचा वारसा लक्षात येतो त्यांच्या गीतात देखील याचा उल्लेख येतो सिंधू नदी रे पालेम रे राळेम आर्या दामडिया दाम लगायो रे मारे सेना नायका पूर्वापारपासून मध्य युगापर्यंत हे व्यापारी जमात होती वाहतूक दळणवळण यावर त्यांची पकड होती लाखो बैल असलेले तांडे होते धान्य मीठ नारळ खजूर आणि इतर जीवनावश्यक वस्तूंची ते ने आण करत असत यातही मुख्य वाहतूक मिठाची होती लवण म्हणजेच मीठ वाहणारे यापासूनच लमानी हे नाव त्यांना मिळालं त्यांच्या मूलस्थानाविषयी निश्चित माहिती मिळत नाही परंतु ते स्वतःला राजपूत कुळातील राणा प्रतापाचे वंशज म्हणवतात वेगवेगळ्या प्रदेशातील वेगवेगळी भाषा बोलणाऱ्या लोकांशी त्यांचा संपर्क आल्यामुळे त्यांची एक आगळी संस्कृती निर्माण झाली भारतात इसवी सन तेराशे शहाण्णव मध्ये खूप मोठा दुष्काळ पसरला होता दुष्काळाच्या वेळी अन्नासाठी हजारो लोक तडफडत मरत असताना बंजारा समाजानं नेपाळ चीन तिबेट ब्रह्मदेश इराण काबूल अशा भागांमधून धान्य आणून लोकांना जगवलं त्यामुळे बंजारा समाजाला प्रचंड प्रतिष्ठा मिळाली होती त्या काळच्या ओव्यांमध्येही हे जाणवतं लमानी नवरा बायजी बायजी हातात कडा सोन्याचा कमरेला कडदोरा चांदीचा बायजी लमानी नवरा हवाजी आता बंजारा समाज राजस्थानातून महाराष्ट्रात कधी आला तर मुघलांच्या काळात बंजारा लोकांना देशातल्या सर्व प्रमुख रस्त्यांची माहिती होती त्यांच्याकडे संपूर्ण देशात एखादी वस्तू पोहोचवायची असेल तर योग्य वितरण व्यवस्था होती कठीण पाऊल वाटांची माहिती होती आजचे घाट रस्ते हे मूळच्या बंजारा मार्गावरच बनले आहेत वाटेत चोर दरोडेखोरांच्या धाडी पडण्याच्या घटना नित्य असल्याने प्रतिकारासाठी आपसुकच बंजारा समाज लढवय्या बनला पण देशातल्या आर्थिक आणि राजकीय स्थितीवरही त्यांचं बारीक लक्ष होतं बंजारा फक्त व्यापार करत नव्हते तर वेगवेगळ्या लढाईमध्ये गुंतलेल्या सैन्याला रसद पोहोचवण्याचंही काम करत होते ते युद्धप्रसंगी तटस्थ असत दोन्ही बाजूच्या सैन्याला धान्य पुरवण्याचं काम ते निष्ठेने करत डोक्यावर लावलेल्या लिंबाच्या डहाळीवरून ओळखलं जायचं की सैन्याला रसद पुरवणारे आले आहेत त्यांना कोणताही सैनिक इजा करायचा नाही मुघलांपासून मराठा साम्राज्यापर्यंत प्रत्येक बंजारा समाजाने ही मदत केली यामुळे प्रत्येक दरबारात बंजारा नायकांना महत्वाचं स्थान होतं उदाहरणच घ्यायचं झालं तर लखीराय बंजारा यांना दिल्लीत मुघल दरबारात मानाचं स्थान होतं कापूस चुना पावडर आणि कॅल्शियम हायड्रॉक्साइड या गोष्टी ते मुघलांना पुरवायचे मध्य आशियातून भारतात होणारा व्यापार लखीराय यांच्या माध्यमातून व्हायचा त्यांच्याकडे चार तांडे होते प्रत्येक तांड्यामध्ये पाच हजार बैलगाड्या आणि रक्षणासाठी एक लाख सैन्य होतं लाखो गाई म्हशी खेचरं घोडे हत्ती त्यांच्या तांड्यात होते हे तांडे एखाद्या शहरापेक्षा मोठे असायचे लाखो जणांचं पोट लखीराय यांच्यावर अवलंबून होतं लखीराय यांचा तांडा ज्या भागातून फिरायचा तिथे रस्ता तयार व्हायचा याच व्यापारी प्रवासात त्यांनी उत्तर भारतात शेकडो तळी विहिरी बांधल्या धर्मशाळा उभारल्या किल्लेही बांधले लखीराय बंजारा यांच्याप्रमाणे अनेक बंजारा योद्धे हे भारतीय व्यापाराचा कणा होते अठराव्या शतकात भारतात इंग्रजांचं प्राबल्य वाढलं युरोपियन संस्कृतीत वाढलेल्या इंग्रज अधिकाऱ्यांचा बैल घोडे घेऊन फिरणाऱ्या बंजारा तांडे हे जिप्सी आहेत असा गैरसमज झाला याच गैरसमजुतीतून त्यांनी बंजारा समाजाचा व्यापार बंद पाडण्याचा प्रयत्न केला बंजारा समाजाला गुन्हेगारी जमातींच्या यादीत टाकलं याच काळात भारतात दळणवळणाच्या सुविधा निर्माण होत होत्या पक्के रस्ते उभारले जात होते यामुळे बंजारा समाजाचा उदर भरण्याचा उद्योग धोक्यात आला विशेषतः त्रेपन्न साली आलेल्या रेल्वेमुळे माल वाहतुकीचा मोठा पर्याय उभारायला रेल्वेचं जाळं देशभर पसरलं आणि अन्नधान्य पुरवणारा बंजारा समाज पूर्णपणे देशोधडीला लागला पोटाची खळगी भरण्यासाठी बंजारा तांडे व्यापारी मार्गाजवळ डोंगर दऱ्यात माळ चारा पाणी पाहून बसले मोठमोठ्या मोड़ तांड्यांना देखील आपल्या जनावरांना सांभाळणं अवघड होऊ लागलं अठराशे चौऱ्याण्णव साली इंग्रज सरकारने जंगलातील गोंद चारोळी मोळ्या विकण्यावर देखील बंदी घातली पोटापाण्याचा पाण्याचा हा उद्योग देखील हिरावून घेण्यात आला या कारणामुळे तत्कालीन बंजारा समाजातील तरुण गुन्हेगारीकडे वळाले इंग्रजांनी बंजारा समाजाच्या कपाळावर मारलेला गुन्हेगारीचा शिक्का आणखीनच गडद झाला काही स्वातंत्र्य योद्धे बंजारा समाजाला संघटित करून ब्रिटिशांच्या विरुद्ध उठाव करण्याचा प्रयत्न करत होते मात्र त्यांना देखील चिरडून टाकण्यात आलं महाराष्ट्रात मुख्यतः विदर्भ आणि मराठवाडा खानदेश भागात लमानी तांडे कायमचे बसले काही तांडे शेती व्यवसाय करू लागले स्त्रिया पुरुष बांधकामाच्या कामावर मजुरी करू लागले विहिरी फोडू लागले अलीगडच्या काळात तोड कामगार म्हणून देखील बंजारा समाज काम करताना दिसतो त्यांच्यावरचा गुन्हेगारीचा शिक्का स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे बावन्न साली पुसला गेला महाराष्ट्रात याच समाजातील वसंतराव नाईक सुधाकरराव नाईक यांच्यासारखे महान नेते होऊन गेले त्यांनी केलेल्या शैक्षणिक आणि आर्थिक उन्नतीच्या प्रयत्नामुळे विकासाची गंगा या भटक्या लोकांपर्यंत येऊन पोहोचली आज बंजारा तरुण शिक्षणाच्या सोयीमुळे तांड्यातून बाहेर पडलाय पुण्या मुंबईत मोठमोठ्या नोकऱ्यांच्या ठिकाणी या समाजातील तरुण तरुणी काम करताना दिसतात चार पाच हजार वर्षे अव्याहतपणे भ्रमंदी करणारा हा समाज आता स्थिरावलाय या समाजाला राजकीय महत्त्वही प्राप्त झालंय संत सेवालाल महाराज यांचा अनुयायी असलेला त्यांच्या विचारांखाली एक झालेला बंजारा समाज आता एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं म्हणून पुन्हा एक झालाय है। हैदराबाद गॅझेडियरमधल्या नोंदीनुसार आता बंजारा समाजाला आरक्षण मिळणार का सरकार काय भूमिका घेणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे बंजारा समाजाच्या मागणीबद्दल तुम्हाला काय वाटतं तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलबिडूच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा